त्याची गरज मागत असतात. संतांच्या मागण्यामध्ये जगाचं कल्याण असतं आणि जीवाच्या मागण्यामध्ये स्वतःचा स्वार्थ असतो. बघा, जीवन जगावं अशा व्यक्तीकडे जे मागतो त्याच्याकडे देण्याकरिता ते असलं पाहिजे. जे आपण मागतोय त्याची गरज आपल्याला असली पाहिजे. ज्याला आपण मागतो त्याच्याकडे उपलब्ध ते असलं पाहिजे. नुसतं उपलब्ध असून चालत नाही, त्याच्याकडे ते देण्याची उदारता असली पाहिजे. औदार्य असेल, उदार. आणि जर तशी भावना अशाच मागितलं पाहिजे. हो, ब्रह्मनाथ म्हणतात का, कोण्या वेळी मागा त्या देण्यासाठी तरच माग सोबत बोला, आपल्या भार असे बोलावं, कोणाच्या जाऊन बसाय सन्मान रज जा. घर में नहीं, उस घर में जाना ना चाहिए. महाराज म्हणतात बाबा अरे ज्याच्या दारात जाऊन तुम्हाला मान सन्मान मिळत नाही त्याच्या दारात कधी जायचं नसतं. ज्याच्याशी बोलल्याच्या नंतर तुम्हाला क्षणभरही तो महत्व देत नाही त्याच्याशी कधी बोलायचं नसतं. आणि कोणाकडे मागत असताना तुमचं मागणं जर पूर्ण होत नसेल ना तर त्याच्याकडे कधी काही मागायचं नसतं. एक विचार जीवानं केला पाहिजे, कोणतंही मागणं देवाकडे मागताना स्वार्थाचा विचार प्रत्येक जीव करतो गड्या. आपण देवाकडे काय मागावं हे मी तुम्हाला सांगणार नाही, पण त्या देवानं तुम्हाला आम्हाला मार केलं. पण ऐका बरं का, काय मागतो आम्ही देवाकडं?
वाढावे संतान ग्रही व्हावे धन धान्य, घरी व्हावे धन धान्य, घरी व्हावे धन धान्य.
वाढावे संतान ग्रही व्हावे धन धान्य, ग्रही व्हावे धन धान्य, ग्रही व्हावे धन धान्य.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात सर्वसामान्य संसारिक जीवाचं देवाकडे थोडं आणि प्रामाणिक मागणं आहे. हा, वाढावे संतान गृही व्हावे धनधान्य, संतान प्राप्ती व्हावी ते मोठे व्हावे, घर धनधान्यानं गच्च भरावं. याच्या पलीकडे सर्वसामान्य जीव काही मागत नाही गड्या. आणि देव सुद्धा प्रत्येक जीवाची चिंता करतो. बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे दोन्ही.
वाढवी श्रीपती
या जगातील झाडाचं पान सुद्धा त्याच्याशिवाय हलत नाही.
सकळ जीवाचा करीतो सांभाळ, तुझ मुखलीला ऐसे ना, तुझ मुखलीला ऐसे ना.
सकळ जीवाचा करीतो सांभाळ,
तुझ मुखलीला
तुझ मोकलीला
सकल जीवाचा करीतो संभाळ. हा भगवान परमात्मा प्रत्येकावरती दृष्टी ठेवतो आणि प्रत्येकाचा संभाळ करण्याची जबाबदारी भगवंताची आहे. या सृष्टीचा निर्माता तो आहे, या सृष्टीचा रक्षणकर्ता तो आहे आणि या सृष्टीचा प्रलय करण्याचं सामर्थ्य सुद्धा त्याच्यामध्ये आहे. आणि प्रत्येक जीवाची चिंता त्याला आहे महाराज. म्हणून जीवानं जीवाची चिंता करायची नसते. देवा जे देव हा जीवाची चिंता करत असतो, जीवानं चिंता करायची नसते. आपली चिंता करणाऱ्या देवाचं चिंतन करायचं असतं. विठाला विठाला.
विठाला.
आपण देवाकडे मागतो, देव आपलं मागणं आपल्या आवश्यकतेनुसार पूर्ण करण्याचं काम करतो. कारण त्याने तुझी काय नाही केली चिंता.
केली चिंता.
प्रत्येक गोष्टीची चिंता आपले भगवान परमात्मा करत असतो. पण या जगामध्ये अनेक प्रकारची लोक आहेत. आपण देवाकडे सुख समृद्धी मागतो, आपण देवाकडे पैसा बंगला गाडी मागतो, आपण देवाकडे पैसा सुख समृद्धी मागत असताना आपलं जीवन यथोचित चांगल्या पद्धतीनं चाललेलं असतं. पण एखाद्या वेळी रस्त्यानं प्रवास करा, रस्त्यानं तुम्हाला रस्त्यावरती अंगावरती अर्धवट कपडे असणारे, अंगावरती अर्धवट आणि फाटके कपडे असणारे, पोटात अन्नाचा कणही नसणारे काही उपाशी माणसं तुम्हाला रस्त्यानं भीक मागताना दिसतील. मी सांगेल गड्या, भीक मागणं त्यांची जरी मजबुरी असेल ना, आपल्याकडे एक रुपया जर ते मागत असेल ना, तर आपल्या खिशात रुपये असेल ना तर लगेच काढून दिला पाहिजे आणि त्या देवाचे उपकार मानले पाहिजे. त्या देवानं आपल्याला एक रुपया मागणारा नाही तर एक रुपया देणारा बनवलंय, म्हणून आपण त्या भिकाऱ्याला दान दिलं पाहिजे महाराज. हा, आणि दान देणारा देवाने आपल्याला बनवलंय, घेणारा बनवलं नाही. काही माणसाकडे पन्नास लाखाची गाडी असते महाराज. केवढ्याची? हा, पन्नास लाखाची गाडी असते. गाडीचा काच लावलेला आहे, गाडीमध्ये एसी चालू आहे, पाच पाच इयर बॅग्स गाडीमध्ये आहे. आणि एखाद्या चिमुरड्या लेकरानं यावं आणि त्या गाडीच्या मालकाच्या जवळ जावं, काचेच्या बाहेरून काचाला वाजवावं आणि डोळ्यात पाणी आणून म्हणावं, ओ दादा, खाण्याकरता देता का काही? खाण्याकरता देता नाही. नाश्ता भूक लागली देता काही? एक रुपया तरी द्या काका, एक रुपया तरी द्या म्हणावं लेकरानं, डोळ्यात पाणी आणावं त्या लेकरानं रुपया मागताना. आणि पन्नास लाखाची गाडी घेऊन बसणाऱ्या श्रीमंतानं त्या लेकराच्या डोळ्यातल्या वेदना पाहून सुद्धा गाडीचा काच वरती घ्यावा आणि गाडी पुढे घेऊन जावी. जगात याच्यासारखा भिकारी कुणीच असू शकत नाही. महाराज, देवानं आपल्याला मागणारा नाही बनवलं, देणारा आपल्याला देणार बनवलं. आपल्याकडे जे आहे ना ते दिलं पाहिजे आणि आपल्याकडे जे नाही ते मागितलं पाहिजे. विठाला विठाला. माणसाला संग्रह करण्याची सवय, प्रत्येक गोष्ट आपल्याकडे असावी असं माणसाला वाटतं. गड्या, आपल्याकडे प्रत्येक गोष्ट असावी असं जरी माणसाला वाटत असेल तर कधीतरी माणसानं हा विचार करावा, या जमवलेल्या सगळ्या माया जाळातलं आपल्यासोबत काय येणार आहे. मृत्यू नावाचं संकट ज्यावेळी आपल्या समोर येईल गड्या, त्यावेळी आपल्याला हे जसेच्या तसं ठेवावं लागणार आहे आणि जसेच्या तसं ठेवून निघून जावं लागणार आहे. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, घर से बाहर निकलना पड़ेगा. जर मृत्यू नावाचं संकट आपल्या समोर आलं तर आपल्याला घराच्या बाहेर निघावं लागणार आहे. म्हणून महाराज, मागायचं काय देवाकडे? जे मागणं आमच्या सोबत काहीतरी घेऊन जाईल आणि आम्हाला त्या भगवान परमात्म्याच्या पर्यंत घेऊन जाईल असं मागणं देवाकडे मागितलं पाहिजे. तुकोबाराने देवाची वारी करावी, देवाच्या मंदिरात येऊन हात जोडावे आणि देवाने तुकोबारांच्या तोंडाकडे सारखं पाहावं. तुकोबारांच्या तोंडाकडे देवाचा पाहण्याचा उद्देश एकच आहे, मागण्याची आस पाहे मुखाकडे.
आहे मुखा
तुकोबारा देवाच्या तोंडाकडे पाहतायत, देव तुकोबाराच्या तोंडाकडे पाहतोय. कशा करता? अरे या तुकोबारांकडे पाहिलं तर तुकोबारा मला काहीतरी मागतील. इच्छा देवाची आहे, देवाकडे काही मागावाशी इच्छा तुकोबारांच्या मनात नाही, पण तुकोबारांनी मागावा असा भाव देवाच्या मनात आहे. अखेर देवाच्या आग्रहानं तुकोबारा देवाकडे मागायला तयार झाले. अभंगाचं
मागणे ते एका तुझ प्रती आहे, मागणे ते एका तुझ प्रती आहे,
मागणे ते एक तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती
मागणे ते एक तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती आहे,
मागणे ते एक तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती आहे.
देशील तरी आहे पांडुरंगा, देशील तरी पाय पांडुरंगा, या संतासनी रवी हेची मज दे, या संतासनी रवी हेची मज दे.
तरी पाहे
हेची मज दे.
देवानं तुकोबरांना मागण्याचा आग्रह करावा तेव्हा तुकोबराच्या अभंगाच्या पहिल्या चरणात म्हणतात, देवा तुझ्याकडे काही मागायचं नव्हतं, तू आग्रह केलास म्हणून एक मागतो, ते सुद्धा देता येत असेल तर बघ. तुकोबरा देवाकडे मागताना आग्रह करत नाही, कारण आग्रह केलं तर मिळत नसतं. ऐकताय ना, आग्रह केलं ना तर मिळत नसतं. जगद्गुरु तुकोबरांकडे देवाचा आग्रह, त्यावेळी तुकोबाराय मागायला तयार झाले आणि त्यावेळी तुकोबाराय देवाकडे मागतात, देवा एक दे, ते सुद्धा देता येत असेल तर दे. जगद्गुरु तुकोबारायांनी संतांचं सानिध्य मागितलं. महाराज विठाला विठाला. संताचं सानिध्य जगद्गुरु तुकोबारायांनी का मागितलं? संताची संगत जगद्गुरु तुकोबारायांनी का मागितली याची महत्वाची कारण आहे. संताची संगत माणसाच्या संगतीसारखी नाही महाराज. समुद्र नदी नव्हे पैगा, पाषाण म्हणून ये लिंगा, संत नव्हते जगा
पहिला पाषाण नाही
जगा
मानस
माणसाच्या सारिखे. संताच्या संगती जे मिळतं गड्या ते जगात इतरत्र कुठेही मिळत नाही. नाही देखील ते मिळे भोग सुखाचे.
मिळे भोग
संत संगतीचे काय सांगू सुख,
सुख
संत
आपणा पारिखे नाही तेथे.
नाही.
संगतीचे काय
एकतर संताची भेट होणं दुर्लभ आहे, संताची भेट होणं अवघड आहे, बहु अवघड
आहे संत
आहे संत
आहे संत भेटी.
भेट अरे
हा, संताची भेट होणं अवघड आहे आणि भेट अवघड असताना जर झाली तर झाल्याच्या नंतर ते संत आहे ओळखणं त्याही पेक्षा अवघड आहे. आणि संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकांचे काम नाही.
बहु दुर्लभ तिघाचे का.
ते ज्यांना सत्संगाती लाभली.
तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण.